नमस्कार मंडळी, या रावजी बसा भाऊजी ही लावणी ऐकलं तरी डोळ्यासमोर पटकन उभे राहतात ते सुरेखा कुडची. आजवर त्यांनी असंख्य मालिका, चित्रपटातून भूमिका साकारल्या आहेत. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमध्येही सुरेखा सहभागी झाल्या होत्या. मराठी चित्रपटसृष्टीतील अस्सल खलनायिका म्हणून त्या प्रसिद्धीझोतात आल्या. सोशल मीडियावर देखील त्या कायम सक्रिय असतात. नव्वदचे दशक गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रींपैकी त्या एक आहेत. अनेक सामाजिक विषयावर त्या आपली स्पष्ट मते मांडतात. नुकतीच अभिनेत्री राजश्री मराठीच्या मुलाखतीला उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी संघर्षाच्या काळातील त्यांच्या बाबतीत घडलेला एक धक्कादायक अनुभव सांगितला. तर जाणून घेऊ काय आहे तो प्रसंग. अभिनेत्री सुरेखा कुडची यांना तारुण्य वयातच खूप काही सहन करावं लागलं होतं. खूप प्रसंगांना सामोरे जावे लागले होते. ऐन तारुण्यात त्यांच्या पतीचे निधन झाल्यामुळे त्यांच्या मुलीची जबाबदारी त्यांच्यावर आली होती. त्यांचा तो काळ खूप संघर्षाचा होता. याबाबतच त्यांनी आज धक्कादायक खुला खुलासा केला आहे. मी सुरुवातीच्या काळात इंडस्ट्रीत आले तेव्हा मला इथलं काहीच माहीत नव्हतं. मी आता जो अनुभव सांगते त्यातून नवीन मुलींनी बोध घेण्यासारखं खूप काही आहे. तेव्हा आरामनगरच्या भागात अनेक ऑफिस होती आणि मी तिथे ऑडिशनसाठी जायची. त्यातल्या एका ऑफिसमध्ये भुताच्या चित्रपटाची पोस्टर लावली होती. त्या फिल्म्स सी ग्रेड होत्या. आता न इंडस्ट्रीत नवीन असल्याने मला तेव्हा ए ग्रेड, सी ग्रेड असं काहीच माहीत नव्हतं. त्या चित्रपटात काम करणारे तीनेक जण ओळखीचे होते, त्यामुळे मला वाटलं मी योग्य ठिकाणी आली आहे. सुरेखाताई पुढे म्हणाल्या, मी त्यांना जाऊन भेटले. ते म्हणाले, आम्ही तुम्हाला मुख्य अभिनेत्रीचं काम देतोय, पण तुम्ही या बदल्यात आम्हाला काय देणार? सुरुवातीच्या काळात हा असा धक्कादायक अनुभव मला आला होता. पण त्यानंतर मला असं विचारण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही. आता तर माझ्या वाट्याला कोणी येणारही नाही. पण तेव्हा मी इंडस्ट्रीत अगदीच नवीन होते, तेव्हा हा असा लज्जास्पद अनुभव माझ्या बाबतीत झाला होता. तर मंडळी, तुम्हाला सुरेखा कुडची ही अभिनेत्री आवडते का आणि तिचा कुठला चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.